श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ ही स्वामींचरणी प्रार्थना. बघा महिलांनो, आपल्या पतीला प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळावं, त्याची खूप प्रगती व्हावी, आपल्या घरामधली परिस्थिती खूप चांगली असावी, असे ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या स्त्रियांना असं वाटत असेल, तर मी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या त्या गोष्टी आपल्या हातून ते आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. ज्या स्त्रिया घरामध्ये हे पाच कामे करायला सुरुवात करतील त्यांचे पती धनवान होतील, त्यांच्या बिझनेस असेल तर बिझनेसमध्ये त्यांची छान प्रगती होईल, चांगलं ग्रोथ होईल. बघा, जर स्त्रियांच्या मनात असं आलं तर त्या घराला त्या स्वर्ग बनवू शकते आणि जर त्यांच्या मनात असं असेल तर ते त्या घराला नाशसुद्धा करू शकते. ज्या स्त्रिया हे पाच कामे करतात घरात, त्या घरातले जे पुरुष आहेत, जे त्यांच्या पती, ते धनवान होतात. सर्वच बाजूने त्याला फायदाच फायदा व्हायला लागतं. आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा वास असावा, आपल्या घरात माता लक्ष्मीने आगमन करावं, माता लक्ष्मी आपल्या घरात नेहमी नांदावी, स्थिर स्थानी माता लक्ष्मी असावी असं आपल्याला प्रत्येकांना वाटत असतं. आणि त्यासाठी आपण घरातली स्त्री देवपूजा, पूजा पाठ, परत पूजा अर्चना अशा बऱ्याचशा गोष्टी आपण करत असतो. सुख समृद्धी आपल्या घरात असली पाहिजे ह्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो. जी स्त्री घरामध्ये हे नियम पाळले ना तर तिच्या घरात नेहमी आनंदाचं वातावरण असतो. तर हे बघा, घर म्हटलं की त्या घरामध्ये भांडण वगैरे हे चालणारच आहे, कारण घरात पाच माणसं असतात, त्या पाच माणसांचे स्वभाव वेगळे वेगळे असतात, त्यांचे विचार वेगळे असतात. तर बघा, एकमेकांचे मतभेद असतात, एकमेकांचं पटत नाही, तर अशा वेळे घरामध्ये थोडेफार भांडण होत असतात. तर घर म्हटलं तर भांडण आलेच आणि भांडणाशिवाय आपलं प्रेमसुद्धा वाढत नाही. पण ते भांडण असं पण नको की दर दोन मिनिटाला कोण कोणाला तरी शिव्यागाली करतोय, घाणेरडे शब्द वापरतोय, तुच्छित बोलतोय. माणूस घरच्या स्त्रीला एकदम घाणेरडे शब्द वापरतोय, तिला काही मानच देत नाही, तिचं अजिबात ऐकत नाही, तिचा नेहमी अपमान करतो. तर असं नाही झालं पाहिजे.
भांडणाला सुद्धा काहीतरी एक लिमिट असते. बघ, अगदी थोडं थोडे भांडणं ठीक आहे, थोडंसं कोणी काय बोललं आणि आपण ते दोन मिनिटाला विसरून आपण परत त्यांच्याशी बोलायला लागलो, ती भांडणं वेगळी आहे. तर बघा, स्त्रियांनी घरातलं वातावरण आनंद करण्यासाठी, आनंद ठेवण्यासाठी काही नियम पाळायचे असतात. तर जर स्त्रियांनी काही गोष्टींची काळजी घेतली ना, तर आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहतं. सर्वात पहिला बघा, जी स्त्री सकाळी सूर्योदयापूर्वी उठते त्या घराची प्रगती होणे कोणीच थांबू शकत नाही. बघा, बऱ्याच महिला वर्किंग असतात, दहापैकी आपण नऊ बोलू शकतो महिला वर्किंग असतात, तर त्या सकाळी लवकरच उठतात. पण समजा जर वीकेंड आहे, वीकेंडच्या दिवशी आपण विचार करतो चला आपण आरामात एक दिवस भेटतो तर आपण छान आराम करूया, तर आपण नऊला दहाला उठतो. तर असं नाही, असं करू नये. आपण समजू शकतो की रोज उठतो, एखाद्या दिवशी आराम केलं तर ठीक आहे, पण बघा जर तुम्ही आजारी असाल तर ठीक आहे. आणि जी स्त्री अगदी बघा नऊ दहाला उठते, तर अशा घरामध्ये कधीही प्रगती होणार नाही. घरच्या स्त्री शक्यतो सूर्योदयाच्या पूर्वी म्हणजे तुम्हाला सातच्या आत उठायचंच आहे. बघा, खरं तर आपल्याला सहाच्या आत म्हणजे सूर्योदयाच्या आधी उठलं गेलं पाहिजे, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम आहे, काही कारणामुळे तुम्ही जर उठू नाही शकत तर ॲटलिस्ट तुम्ही सातच्या आत उठलं पाहिजे. जी स्त्री बघा घराच्या स्वच्छतेकडे लक्ष देते, घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडते आणि जी स्त्री घर घरात देवपूजा, वार वगैरे सर्व पाळून नित्य नियमाने देवपूजा करते. काही स्त्री बघा असे असतात ना की काही सण असलं तरी त्यांना काही घेणं देणं नसतं, काही पूजा मांडणी काहीच नाही, अक्षरशः देवसुद्धा महिनाभर तसेच असतं, म्हणजे धुळकत असतात, देवांना अंघोळ नाही, काही नाही. तर असं व्हायला नको आहे, असं खरंच व्हायला नको, कारण त्याचं परिणाम बोलतात ना घरच्या पुरुषाला करता घरचा जो असतो त्याला, घरच्या स्त्रीला, मुलांना भोगावे लागतात. त्याच्या भविष्यामध्ये पण खूप अडथळे येतात. भले तुम्ही घरचं सर्व काम तुम्ही कामवाली बाईकडून करून घ्या, पण घर स्वच्छ असलं पाहिजे. आपल्या जबाबदाऱ्या आपण व्यवस्थित पार पाडल्याच पाहिजे. घरामध्ये वेळोवेळी छोटी मोठी काही एकादशी असो, चतुर्थी असो, बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याला काही ना काही सणवार असतातच, काहीतरी पूजा अर्चा, त्याच्यामागे धार्मिक आणि शास्त्रीय कारणसुद्धा आहे. तर त्यामुळे आपण ह्या जे काही पूजा अर्चा घरात केल्याच पाहिजे. त्यामुळे काय आहे ना, आपल्या घरात साक्षात देवी देवांचा वास असतो, तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्या घरात व्हायलाच पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वामींवर असणं असणं खूप महत्त्वाचं आहे.
तुम्ही घरामध्ये मंत्र स्तोत्र लावून द्या. घरातल्या बोलतात ना, आपल्या मुलांना सुद्धा त्या कानावरती पडतील, त्यांना सुद्धा ते पाठ होईल. मुलांना सवय करा, नामजप करायला लावा. भले तुम्ही दोन तास पूजा आरती वगैरे करू नका, पण नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमच्या कुलदेवाचं नाम घ्या, तुमच्या इष्टदेवाचं नाम घ्या. जर तुम्हाला तुमची कुलदेवताचं नाव माहिती नसेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवर्ण मंत्राचा जप करा. पण घरात भगवंतांची आवड प्रत्येकाच्या मनात निर्माण झालीच पाहिजे. हे सर्व तेव्हाच होतो जेव्हा घरातली स्त्री हे सर्व करते. घरच्या स्त्रीने जर व्यवस्थित देवपूजा केली नाही तर घरचे इतर लोक पण देवाकडे बघणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे घरच्या स्त्रीने भगवंताच्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेणे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जे काही करताय ना अगदी मनापासून करा, उगाच कोण सांगतोय म्हणून करू नका, मन लावून मनापासून करा. त्यामुळे बघा घरामध्ये पूजा अर्चा करणं, काही देव देवांचं काही दिवस, आता समजा चतुर्थी आहे, चतुर्थीच्या दिवशी आपण गणपतीची व्यवस्थित पूजा करणं, एकादशीच्या दिवशी भगवान विठ्ठलांची आणि रुक्मिणी मातेची पूजा करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. त्याच्यामुळे काय, त्या घरात त्या स्त्रीच्या सोबत साक्षात लक्ष्मी असते. त्यामुळे बघा अशा स्त्रीच्या पतीला आयुष्यात कधीही कसलंच कमी पडत नाही. अशा स्त्रीच्या पतीला उद्योग असो, काहीतरी बिझनेस असो किंवा नोकरी संबंधी कधीच काही त्रास होत नाही. उत्पन्नाचे विविध मार्ग त्यांना सुचतात. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता पुढची गोष्ट म्हणजे घरात कोणाचं अपमान न करणे, पती पत्नी एकमेकांचा मानसन्मान करणे. बघा जर पत्नी पतीला काय उद्धटपणे बोलली किंवा पती पत्नीला काय उद्धटपणे बोललं तर त्या घरातल्या मुलांच्या मनावर सुद्धा परिणाम होतो, मग ते पण तेच शिकतात. त्यामुळे प्रत्येकजण एकमेकांचं मानसन्मान करावं, मोठ्यांचं मानसन्मान करावं. घरातल्यांनी एकमेकांशी आदराने वागणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आणि खूप महत्त्वाची गोष्ट बघा, आता काही लोकं बोलतील काही सांगते, आजकाल असं कोण करतो. आपण जर आपल्या पतीचे पाय दाबून दिलं ना, असं म्हणतात की पतीचा जो पायापासून ते गुडघ्यापर्यंत जो भाग असतो ना तो शनिदेवांचा वास असतो आणि स्त्रियांचा बोटापासून ते मनगटेपर्यंत जो भाग असतो तो शुक्रदेवांचा वास असतो. समजलं? पुरुषांचा पायापासून ते गोटीपर्यंत म्हणजे गुडघ्यापर्यंत शनिदेवांचा वास असतो आणि महिलांचं स्त्रियांचं बोटापासून ते मनगटेपर्यंत शुक्रदेवांचा वास असतो.
शुक्रदेवांचा प्रभाव असतो. तर जेव्हा शनीवर शुक्राचा प्रभाव पडतो तेव्हा धनाची प्राप्ती होते. म्हणून जी स्त्री पतीचे पाय दाबते त्यांना धनाचं योग जुळून येतो. धन कमवण्यासाठी खूप सारे मार्ग त्यांना मोकळे होतात. आणि बघा, आजकाल असं आहे की स्त्री पुरुष दोघं बराबरीने काम करतात, तरीही आपण हा उपाय करू शकतो, असं काही नाही आहे. कुणाच्या दबावाखाली येऊन नाही, तर आपण हसत खेळत असंच आपण आपण आपल्या पतीचे पाय दाबून देऊ शकतो. तर त्यामुळे आपल्या पतीचे धनमान होण्याचे मार्ग उघडतात, सर्व आर्थिक प्रश्न जे आहेत ते सुटतात. तर ह्याचमुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्या घरामध्ये वास करतात. तुम्ही बघितलं असणार, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा एक फोटो असतो, ज्यावरती बघा विष्णू भगवान आहेत ते झोपलेल्या अवस्थेत असतात आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत असतात. तर अशा प्रकारे आपण जर आपल्या पतीचे पाय दाबले तर मी तुम्हाला जसं सांगितलं, मी तुम्हाला त्याच्या मागचं कारणसुद्धा सांगितलं, तर आपल्या घरामध्ये पैशासंबंधित प्रश्न सर्व सुटतात. तर बघा, स्त्रियांना अशी काही अपेक्षा नसते की आपल्या घरात हेच असलं पाहिजे, आपल्या घरात तेच असलं पाहिजे. काही स्त्रिया बघा काय करतात, आपल्या मैत्रिणीकडे बघतात, त्यांच्या घरात हे आलं, मग आपल्याला ती अपेक्षा होते की नाही माझ्या घरात पण असं पाहिजे होतं. तर काही स्त्रियांमध्ये दुसऱ्यांचं बघून अपेक्षा खूप असतात. तर बघा, अशा स्त्रियांची कधीच प्रगती होत नाही. तर अशा घरामध्ये कधीच प्रगती होत नाही. तर बघा, काही स्त्रिया अशा असतात ना की त्यांना कोणाचं काही चांगलं झालं, तिचं अगं असं झालं, तिने ते घेतलं, तिने हे घेतलं, म्हणजे त्यांचं चांगलं त्यांना बघवत नाही. त्यांनी एखादी समजा एका स्त्रियाने काहीतरी एक नवीन दागिने घेतलं तर एका स्त्रीला ना खूप वाईट वाटतं की तिने ते घेतलं, मग आपण ते कम्पेअर करतो, आपल्या मिस्टरांना आपण सांगत असतो बघा तिच्याकडे हे आहे, माझ्याकडे ते नाही. मग अशा ज्या करतात ना, ज्यांना अशी सवय असतात, अशा घरात कधीच प्रगती होत नाही. म्हणून बघा, अपेक्षा हे सगळ्यांना गरजेपुरतीच असाव्या. आपल्या घरात सर्व काय आहे ना, जे गरजेपुरती आपल्याला जे वस्तू लागणार आहेत ते आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला स्वामींना, आपल्या देवांना त्याच्यासाठी धन्यवाद केलं पाहिजे. जिथे अपेक्षा कमी असतात तिथे देवी लक्ष्मी वास करते. अशा घरी माता लक्ष्मी निश्चित वास करते आणि ते घर सोडून माता लक्ष्मी कधीच जात नाही. म्हणून बघा, स्त्रियांच्या ज्या अपेक्षा आहे ना, आपलं काम भागेल एवढ्याच स्त्रियांच्या अपेक्षा असल्या पाहिजे. अगदी तुडुंब भरतील अशा अपेक्षा कधीही नको. आता या गोष्टी स्त्रीबद्दलच का? कारण बघा, एका घरामध्ये जेव्हा स्त्री सून म्हणून लग्न होऊन येते तेव्हा आपण म्हणतो की घरामध्ये लक्ष्मी आली. जेव्हा आपल्याला त्या लक्ष्मीचं स्थान दिलं जातं, जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करताना लक्ष्मी प्रवेश केलं म्हणजे लक्ष्मी मातेचं स्थान दिलं जातो, तर आपल्याला काही गोष्टीचं पालन केलंच पाहिजे. आपली हौससुद्धा आपल्याला करायची असते, मान्य आहे, पण त्याच्यासोबतच अशा काही गोष्टींचं, नियमांचं पालन जर आपण केलं तर शंभर टक्के आपली हौससुद्धा पूर्ण होईल. तर ही अशी महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही तुमची तुमच्या मनामध्ये काही विचार असतील, काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.